नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे विक्रोळी पश्चिमेकडील सूर्यनगर येथील जय भवानी शिवशंकर रहिवासी संघ या एरियामध्ये. या एरियामध्ये आहे जय भवानी शिवशंकर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नावाचं एक छोटंसं परंतु हृदयाने मोठं असलेलं एक गणेशोत्सव मंडळ. आज मी आपल्याला त्यांच्या नगरात देखील घेऊन जाणार आहे आणि त्यांच्या गणपती बाप्पांचं दर्शन देखील घडवणार आहे. कारणही तसंच आहे, आज आहे त्यांच्या मंडळाने संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या वतीने सायन ब्लड बँकेच्या साथीने आयोजित केलेलं रक्तदान शिबिर. हे पहिलं वर्ष नव्हे बरं का, हे आहे सलग तिसरं वर्ष. सलग तीन गणेश उत्सवामध्ये त्यांनी आमच्या माध्यमातून हे रक्तदान शिबिर आयोजन केलं. या मंडळामध्ये संतोष अबगुल प्रतिष्ठानचे सक्रिय सदस्य, अधिकृत सदस्य सुनील दादा माने जोडलेले आहेत. त्यांनी संतोष अबगुल प्रतिष्ठानचं रक्तदान शिबिराचं कार्य पाहून त्यांच्या या मंडळाला विनंती केली की आपण या मंडळाच्या वतीने संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या साथीने रक्तदान शिबिर आयोजित केलं तर भविष्यात आपल्यापैकी कोणाला रक्त लागलं तर या प्रतिष्ठानच्या मार्फत ते उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही आमची राहील. अशा पद्धतीने त्याने मंडळाला विनंती केली. दादांनी विनंती केल्यानंतर मी स्वतः दोन वर्षापूर्वी मंडळाच्या कार्यकारिणी सदस्यांना भेटलो. डोंगर माथ्यावर चढता चढता कंबरडं दुखायला लागलं होतं, घाम आला होता आणि अशा ठिकाणी रक्तदान शिबिर कसं काय शक्य आहे हा प्रश्न देखील माझ्या मनात होता. परंतु सकारात्मक इच्छाशक्ती असेल तर काही होऊ शकतं ही दुसरी बाजू देखील माझ्या मनात आली आणि मी त्या मंडळातील माझ्या बांधवांना सांगितलं, लागा कामाला, यावर्षी आपलं रक्तदान शिबिर होऊन जाईल. मी स्वतः आमच्या ब्लड बँकच्या टीमसोबत, प्रतिष्ठानच्या सहकाऱ्यांसोबत गेली तीन वर्ष या मंडळाच्या प्रत्येक रक्तदान शिबिराला उपस्थित राहिलोय. आपण पाहिलं तर या मंडळातील जे कार्यकर्ते आहेत, सदस्य आहेत, मंडळाचे युवा अध्यक्ष सुशांतदादा आचरेकर असतील, मार्गदर्शक प्रफुल्लदादा जाधव असतील, अगदी लहान बालकांपासून ते महिला भगिनी, युवा तरुणी यांच्यापासून सगळेच जण या ठिकाणी एकजुटीने, तळमळतीने आणि जिद्दीने या रक्तदान शिबिरात सहकार्य करतात. अगदी पायथ्यापासून ते डोंगर माथ्यावर सामान नेईपर्यंत आम्हाला सहकार्य करतात. ब्लड बँकेचं साहित्य वर पोचवणं आणि रक्तदान शिबिर झाल्यानंतर ते खाली आणेपर्यंत पुन्हा एकदा त्यांचा जोश असतो. हे रक्तदान शिबिर म्हणजे फक्त शिबिर नसून एक आनंदाचं वातावरण असतो, जीवनदान सोहळा असतो आणि त्याचा आनंद या मंडळातील प्रत्येक व्यक्ती घेत असतो. आणि याच डोंगर माथ्यावर आपल्याला सांगतो, माणुसकी जोपासण्याचं काम हे मंडळ करत असताना एवढंसं छोटं मंडळ पन्नासपेक्षा जास्त रक्ते जास्त रक्तदाते हे त्या ठिकाणी आणतात, याचा आम्हाला अभिमान आहे. पुन्हा एकदा जय भवानी शिवशंकर सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या वतीने, अनेक रुग्णांच्या वतीने मनापासून धन्यवाद.